नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही गेलो होतो मॉलमध्ये आणि मॉलमध्ये तर आपण नेहमीच जातो, परंतु आज आम्ही खास गेम झोनमध्ये गेलेलो. तिथे आम्ही काय धमाल केली ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर चला.
तर आम्ही मॉलमध्ये गेल्यानंतर पोरं छोट्या गाड्यांवर बसले होते, तो फक्त फोटो काढण्यासाठी बसवलं. फोटोग्राफी झाल्यानंतर आम्ही वरती गेलो. वरती आहे मेन म्हणजे Game Zone.
खूप छान असं Game Zone आहे वरती आणि आम्ही पहिल्यांदाच तिथे जाणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही बघू शकता मुलांची धमाल किती मस्त, त्यांना खूप छान वाटलं. मग त्याच्यानंतर आम्ही एस्केलेटरने वर गेलो. ही एक चांगली अपॉर्च्युनिटीज आहे फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी करण्यासाठी. आणि गेम झोनला जाण्या अगोदर आम्ही इथे व्हिडिओग्राफी केली. तर चला आपण जाऊया गेम झोनमध्ये. तसं तर आम्ही नेहमीच मॉलमध्ये जायचो आणि आम्हाला Game Zone दिसायचं, पण आम्ही दुरूनच Game Zone पाहायचो आणि बाहेर निघायचो. पण ह्यावेळेस आम्ही प्लॅन केलं की आपण खरंच एन्जॉय करूया, काय ॲक्च्युअल एक्सपिरियन्स येतं ते बघूया. आम्ही पे केलं आणि
त्याचं हे घेतलं होतं कार्ड. आणि पहिल्यांदा आम्ही गेम खेळला हा टेडी बिअरचा, ज्यामध्ये कधीच टेडी बिअर कोणाला लवकर मिळत नाही तो गेम. आमचा लकीली आड आलेला होता पण आला नाही, पडतो तो लगेच खाली. त्यानंतर आम्ही दुसरा गेम म्हणजे पोरांसाठी गाडी होती, त्या गाडीमध्ये म्युझिकल गाडी होती, त्याच्यामध्ये आम्ही दोघांना बसवलं होतं. एक बा जुन्या प्रकारची बाईक म्हणू शकतो, म्हणजे साईडला त्याच्या बसण्यासाठी एक चेअर असते तशी होती ती बाईक, त्याच्यात त्यांना दोघांना बसवलं होतं.
Game Zone तसं तर खरंच एक्सपेन्सिव्ह आहे, परंतु त्याची दुसरी बाजू जर बघायचं म्हटलं, कधीतरी एकदा जायला काहीच हरकत नाही. आणि आम्हालाही सुरुवातीला वाटलं खूप महाग आहे आणि कशाला उगीच जायचं आणि पैसे वेस्ट करायचे, पण नाही, असे एक दोन गेम आहेत उत्तम आहेत आणि वन्स अपॉन अ टाईम आपण या गेम झोनमध्ये, अशा गेम झोनमध्ये जाऊन एन्जॉय करू शकतो. आणि नक्कीच मी रिक्वेस्ट करेन तुम्हाला, एकदा का होईना तुम्ही जा आपल्या मुलांना घेऊन आणि एन्जॉय करा.
त्यानंतर आम्ही पाण्याच्या गेमकडे गेलो आणि पाण्याच्या गेममध्ये आम्ही तिघांनी, मी सारंगीला पण म्हणलं तू पण धर एकीकडं हात, एकीकडं सारंग धरल, एकीकडं सारंगी हात धरले आणि दोघांच्या हाताच्या वर मी धरला हात, असं मिळून ते पाण्याचा गेम खेळलो. त्यात पण आम्हाला भरपूर पॉईंट मिळाले आहेत आणि खरंच खूप मज्जा आली. आणि आता हे बघा, बघू शकता आम्ही पाण्याचा गेम झाल्यानंतर आम्हाला हे कार्ड्स मिळाले. मग आम्ही कार्ड्स घेऊन पुढं दुसरीकडे गेम खेळायला गेलो. म्हणलं आपण बघूयात कुठं कुठं छान गेम आहेत ते बघूयात, नवीन ट्राय करूयात काहीतरी. आणि मग आम्ही असंच बघत चाललो होतो कुठं कुठं काय खेळता येतं, काय छान आहे. आणि आम्ही पुढं गेलो आणि सारंगी बघा कशी चालती.
सारंगीला पण खरंच खूप मजा येत होती, सारंगला पण खूप मजा येत होती. हा आम्ही खेळलो, आम्हाला हा लवकर कळला नाही गेम, आम्हाला बटन दाबायचं होतं तिथे, पण आम्हाला समजला नाही म्हणून तो तिथं वेस्ट गेला. आणि हा होता जो फिशचं बाऊल होतं, त्याच्यामध्ये आपल्याला बॉल टाकायचे होते, त्या बॉलनुसार आपल्याला तिकीट्स मिळणार होते. आणि हा नंतर होता सारंग सारंगीनी खेळला, जो तिथं बोर्डवर होते त्याच्यावरती असे मा टॅप करायचं होतं, तर तो सुद्धा नाही एवढा कळला, पण ठीक आहे, पोरांना आवडला, पोरं खेळले, खरंच खूप मजा आली. आणि आता बास्केटबॉलकडे आम्ही गेलो. बास्केटबॉल मला ॲक्च्युली शाळेत असतानापासून येतो, कारण की मी शाळेत असताना बास्केटबॉलमध्ये भाग घेतलेला आहे. तर मला चार राऊंड मिळाले, म्हणजे राऊंड होते त्याच्यात वन टू थ्री फोर. आणि पहिल्या राऊंडमध्ये ते बास्केट हालत नाही, एकाच जागेवर स्थिर असती. आणि दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या राऊंडमध्ये बास्केट हालती, म्हणजे तिथल्या तिथं थोडी थोडी मूव होती. आणि खरंच खूप मजा आली आम्हाला, त्यात पण भरपूर पॉईंट मिळाले. आणि मी सातवी आठवी नववी दहावीपर्यंत आमचं बास्केटबॉलचं स्कूलमध्ये असायचं, शाळेमध्ये बास्केटबॉल थ्रोबॉल, त्यामुळं मला बास्केटबॉल येतच होता. आणि त्यामुळं हे काही अवघड नव्हतं त्यात घालायचं बास्केटमध्ये. तर खरंच खूप मज्जा आली बास्केटबॉल खेळून. खूप वर्षानंतर खेळलं बास्केटबॉल, शाळा झाल्यानंतर दोन हजार दहा नंतर आत्ता खेळला, तरी पण आलं, पण खरंच छान वाटलं.
आणि मग आम्ही बास्केटबॉल झाल्यानंतर आम्ही घरी निघालो. थोडंसं गिफ्ट बघण्यासाठी आम्ही आतमध्ये गेलो, पण म्हटलं की नको, अजून आपण थोडंसं पॉईंट अजून जास्त, आणि ते कसं एका वर्षभर चालतं कार्डमधले पॉईंट. त्यामुळं मग आम्ही सारंग सारंगीला म्हणलो की आत्ता नको आपण गिफ्ट घ्यायला, आपण नेक्स्ट टाईम आलो की अजून थोडेसे पैसे घालूयात आणि थोडे अजून गेम खेळूयात, अजून पॉईंट मिळतील आणि अजून पॉईंट मिळाल्यानंतर आपल्याला अजून मोठं गिफ्ट मिळेल. त्यामुळं आम्ही असं सांगितल्यानंतर ते दोघंसुद्धा ऐकले, त्यांनी पण बरं म्हटले आणि मग आम्ही तिथून निघालो घरी येण्यासाठी. आणि त्यानंतर आम्ही खाली येऊन पार्किंगमध्ये थोडंसं पार्किंगमध्ये आल्यानंतर पोरांना चाललं होतं, आपण गिफ्ट नाही घेतलं गेम खेळल्यामुळं. मग मी त्यांना सांगत होते की आपण पुढच्या वेळेस घेऊयात.
तर फायनली आज आपण खूप धमाल केली, मस्त मजा केलं. एरो मॉल्समध्ये आम्ही आलो होतो आज आणि खूप छान असं गेम झोनमध्ये मुलांसाठी आपण जे गेम्स असतात त्याच्यामध्ये आम्ही खूप एन्जॉय केलं. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला, धमाल मस्ती होतच राहणार आहे. चला आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.